श्री स्वामी समर्थ. कोणत्या दिवशी जन्मलेले मुले नशीबवान असतात? नमस्कार मंडळी, कोणत्या दिवशी जन्मलेले मुले कमी वयात श्रीमंत होतात हे ऐकण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. रविवार. ज्या व्यक्तीचा जन्म रविवारी होतो त्यांच्यावर सूर्यदेवाची कृपा असते. त्या नशीबवान असतात, भाग्यवान असतात आणि त्यांना दीर्घायुष्याची प्राप्ती होते. मित्रांनो, या व्यक्तीचा स्वभाव मुळातच शांत असतो आणि ह्या व्यक्ती कोणाच्याही कामात नाक खुपसत नाहीत आणि त्यांचं स्वतःच्या कामातसुद्धा कोणी नाक खुपसलेले त्यांना आवडत नाही. ज्या व्यक्ती त्यांच्या कामात अडथळे आणतात त्यांचा त्यांना प्रचंड राग येतो. नंतर आहे सोमवार. ज्या व्यक्तीचा जन्म सोमवारी होतो त्या व्यक्ती अत्यंत गोडबोले असतात, सतत हसतमुख राहतात, सतत खुश राहतात, कधीही तुम्हाला नाराज दिसणार नाही. परंतु त्यांचा स्वभाव चंचल असतो आणि त्यामुळे त्यांचे निर्णय सतत बदलत राहतात. मित्रांनो, यांची स्मरणशक्ती खूप चांगली असते, मात्र योग्य तो निर्णय यांना घेता येत नाही. मित्रांनो, ही व्यक्ती आपल्या आईवरती खूप प्रेम करते. नंतर आहे मंगळवार. ज्यांचा जन्म मंगळवारी होतो त्यांच्यावर श्री हनुमंताची कृपा आढळते. हे स्वभावाने खूप चांगले असतात, मात्र ते खूप हट्टी असतात. एखादी गोष्ट त्यांना आवडली की ती गोष्ट प्राप्त करण्यासाठी ते काहीही करू शकतात. मित्रांनो, या दिवशी जन्म झालेल्या व्यक्ती इमानदार असतात. दुसऱ्यांना हे लोक विनास्वार्थी मदत करतात. त्यांना ऐषारामाचे जीवन जगणे पसंत असते. कोणत्याही चुकीच्या मार्गाने पैसे कमावण्याचा विचार देखील करत नाहीत. दुसऱ्यावरती सातत्याने इमानदारी बाळगतात. नंतर आहे बुधवार. ज्यांचा जन्म बुधवारी होतो हे लोक शक्यतो धार्मिक कार्य करणारी असतात. त्यांची बुद्धी अत्यंत तेजस्वी असते. त्या नशीबवान असतात, भाग्यवान असतात. हे लोक आपल्या चाहत्यांची खूप काळजी घेतात. हे लोक देवधर्माची कामे जास्त करतात. नंतर आहे गुरुवार. ज्यांचा जन्म गुरुवारी होतो त्यांचे एक वैशिष्ट्य आहे की त्यांच्यावर कठीण परिस्थिती आली तरीसुद्धा त्यावर मात कशी करायची हे त्यांना चांगले जमते. मित्रांनो, दुसऱ्यांवरती छाप कशी सोडावी त्यांना चांगले जमते. या व्यक्ती ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी आपला ठसा उमटवतात. नंतर आहे शुक्रवार. ज्यांचा जन्म या वारी होतो त्या अत्यंत बुद्धिमान असतात. तुम्ही त्यांना कितीही पीडा द्या, त्रास द्या तरी त्या व्यक्ती सहन करतात. कारण शुक्रवारी जन्मलेल्या व्यक्ती भावूक असतात. भावनेला त्यांच्या जीवनात खूप मोठे स्थान असते. त्यांची तुम्ही चेष्टा करा, मस्करी करा, ते लोक कधी सिरियस घेणार नाहीत. ते अत्यंत जिंदादिल व्यक्ती असतात. या विचारांनी खूप स्थिर असतात. म्हणून त्यांच्या मनात काय चाललेले आहे हे समोरच्या व्यक्तीला कळत नाही. नंतर आहे शनिवार. ज्यांचा जन्म या दिवशी होतो त्यांच्यावर शनिदेवांची कृपा असते. त्यांच्यावर शनिग्रहाचा प्रचंड प्रभाव आढळतो. या व्यक्ती अगदी मनमौजेपणे जीवन जगत असतात. एखाद्याला त्यांनी वचन दिले तर ते वचन कधीच तोडत नाहीत. दुसऱ्यांची मनं जिंकून घेणारी असतात. सतत हसतमुख राहतात आणि एक प्रकारचे चैतन्य त्यांच्यामध्ये असते. जिथे जातात तिथल्याच होऊन जातात. म्हणून लोक त्यांच्यावरती खूप प्रेम करतात.